महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून दगडी मन. महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून दगडी मन. मध्यंतरी एक पथनाट्य बघण्यात आले. त्या पथनाट्यात भारतात जन्मलेल्या बालकांची मनोव्यथा मनोव्यथा मांडलेली होती. ही मनोव्यथा मोठ्याने कुणी मांडण्याऐवजी बालकांनीच मांडली. त्या पथनाट्यातील एकच वाक्य आपल्या सर्वांची झोप उडवू शकते. ते वाक्य असे होते, आमच्या प्रश्नाकडे कोणाचेच लक्ष नाही. आम्ही मतदार असतो तर आमच्याकडे पाहिले असते, आमच्याशी हितगुज केले असते, आम्हाला काय म्हणायचंय आणि काय पाहिजे आहे ते समजून घेतले असते. उपयुक्त वाक्यातील आम्ही मतदार असतो तर हे जे उद्गार एक बोचरे सत्य आहे. जिथे व्यवहार अडतो किंवा अडवणूक होते तिथे माणसाचे लक्ष जाते ही गोष्ट खरी आहे. मग हा अडथळा अथवा अडवणूक राजकारणातील असो वा समाजकारणातील, हितसंबंध जोपासण्याची आपली रीत नवी नाही. ज्यांना आपण उद्याचे आधारस्तंभ म्हणतो त्या बालकांचे हाल, त्यांची कुचेष्टा भारताइतकी कोणत्याही देशात होत नाही. त्यांचे आरोग्य, संगोपन आणि त्यांच्या शिक्षणासंबंधीची उपलब्ध आकडेवारी पाहिल्यानंतर तर आणखीनच वाईट वाटते. ज्या वयात खेळायचे, बागडायचे, शिकायचे त्याच वयात खडीचे टोपले माथ्यावर घेण्याची वेळ आली तर त्याचे खापर कुणाच्या डोक्यावर फोडायला हवे? भारतात बालक वर्ष, बालिका वर्ष साजरी होतात, त्यांचा गाजावाजा होतो, चर्चा होतात, निबंध लिहिले वाचले जातात, आनंद महोत्सव होतात आणि विसरले जातात. असे उपक्रम साजरे करण्यामागे जो उद्देश असतो तो साध्य होतो की नाही हे ना सरकार बघते ना पालक. त्यामुळे अशा उपक्रमांना केवळ उत्सवाचे स्वरूप आलेले दिसते. तसे झाले की कार्यकर्त्यांच्या आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या मनातही कार्यक्रम उरकण्याची घाई असते. पालक, सरकार आणि स्वयंसेवी संस्थांनी यातील धोके वेळीच लक्षात घेतले नाही तर आज ना उद्या देशासमोर मोठे संकट उभे राहिल्याशिवाय राहणार नाही.
अतिशय लहान वयात बांधकामावर, रस्त्यावर, हॉटेलात मोलमजुरी करताना अनेक बालके राबताना दिसतात. बिहार, उत्तर प्रदेशात तर लहान मुलांकडून नको ती कामे करून घेण्याची पद्धत आहे. फुटपाथचा आधार घेऊन जगणारी, कचऱ्यातून अन्न शोधणारी ही मुले पाहिली तरी आपल्याला दुःख होत नाही, कळवळाही येत नाही. एवढे आपले मन दगडी झालेले आहे. निरागस बालकांच्या चेहऱ्यावरच उद्याच्या वैभवशाली भारताचा इतिहास लिहिला जाणार आहे याची जाणीव आपण ठेवायला हवी. फुटपाथवर राहणाऱ्या, बांधकामावर मजुरी करणाऱ्या, उपहारगृहातील कपबशा धुणाऱ्या, कचऱ्यातून अन्न शोधणाऱ्या बालकांत उद्याचा एखादा शास्त्रज्ञ, एखादा खेळाडू, वैज्ञानिक, कदा कदाचित फुले, आंबेडकर, नेहरू किंबहुना गांधीसुद्धा असेल असा आशावाद करायला काहीच हरकत नाही. परंतु नेमके हेच आपले डोळे उघडे असूनही बघत नाही. परंतु नेमके हेच आपण डोळे उघडे असूनही बळ बघत नाही. पोटात ओरडणारे कावळे शांत करण्यासाठी उष्ट्या पत्रावळ्यावर तुटून पडणारी, भिकेचा कटोरा हाती घेऊन रस्तोरस्ती फिरणारी बालके हा देश बलदंड बलदंड करू शकतात असा बारीकसा विचारही आपल्या मनाला स्पर्श करून जात नाही. प्राथमिक शिक्षणातून वंचित राहिलेले हे धन आपण निरुपयोगी ठरवत आहोत. डोळे असूनही आंधळ्याचे सोंग घेणाऱ्यांनी हे लक्षात ठेवायचे की बालकांकडे दुर्लक्ष करण्याच्या प्रवृत्तीमधून देशाची अनेक आघाड्यांवर पिछेहाट होत आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना ते यावे यासाठी फक्त खडू, फळा आणि एक शिक्षकी शाळा उपलब्ध करून देणे यातून काहीही साध्य होणार नाही. जिवंत राहण्यासाठी त्यांच्या पोटात चार घास जावे लागतात हे आपण लक्षात घेत नाही. या बालकांचा बुद्ध्यांक काढला तर ही बालके कोठेही कमी नसतात, किंबहुना दोन पावले पुढेच असतात असा निष्कर्ष अनेक अभ्यासकांनी काढलेला आहे. फक्त त्यांना हवी आहे संधी. त्यांच्या वाढीसाठी केवळ अन्न, वस्त्र, निवारा एवढ्याच गोष्टी आवश्यक आहेत असे मानण्याचे कारण नाही. मोफत शिक्षण, चांगले शिक्षक, चांगले अन्न, प्रसन्न हवा, आरोग्याची काळजी, मनसंवर्धनासाठी भरपूर खेळण्याच्या सुविधा, वाचन कक्ष आणि आवडीनिवडीनुसार शिक्षणाचा मार्ग खुला झाला पाहिजे. त्यासाठी शिक त्यासाठी सरकार बरोबरच स्वयंसेवी संस्थांनी पुढे आले पाहिजे. महाराष्ट्रात सरकारी साखर कारखान्यांचे पेव फुटलेले आहे. साखर हंगामात साखर हंगामात ऊसतोड कामगारांचे काफिले स्थलांतर करतात. ही कामगार मंडळी जवळजवळ सहा महिने त्या साखर कारखान्याच्या परिसरात वास्तव्याला असतात. शेतामधून झोपड्या टाकून किंवा बैलगाडीच्या खाली संसार मांडून काबाडकष्ट करीत असतात. त्यांच्या बालकांचे आयुष्य कसे जाते किंवा साखर कामगारांची ही बालके उद्या कसे जीवन जगणार आहेत याचा नीट विचार कुणीही करत नाही. हे कामगार ऊस तोडायला जातात तेव्हा त्यांची मुले ऊसाच्या चोपट्यात गाडीखाली मातीत लोळत असतात. आईने दिलेला शिळापाका भाकरीचा तुकडा चघळत बागडत असतात. कुणाला जखम झालेली असते त्या जखमांवर माशा बसलेल्या असतात. अंगावरील फाटक्या कापडावर कपड्यावर लाळेचे डाग पडलेले असतात. संध्याकाळी खोपटात परतल्यानंतर दिवसभर केलेल्या काबडकष्टामुळे या कामगारांचे अंग शिणते. पाठ फाटक्या कांबळीवर टाकून दिल्यानंतर केव्हा झोप लागते हे त्यांना कळत नाही. या सर्व व्यवहारात आपल्या मुलांचे भवितव्य ते विसरलेले असतात. किंबहुना त्यांना असा विचार करायला उसंत मिळत नाही. गेल्या वीसेक वर्षात ऊसतोड कामगारांची ही शिक्षणापासून वंचित राहिलेली बालके वेगळ्या मार्गाला लागलेली आहेत, हा पाहणीतील निष्कर्ष आहे. जीवनाविषयी कुठलेच मार्गदर्शन न लाभल्याने ते भरकटलेले आहेत. हमाली, ऊस तोडणी, चोऱ्यामाऱ्या, मारामाऱ्या यात त्यांची सारी ताकद वाया जात आहे. त्यांना बलदंड बाहू प्राप्त झाले असतानाही त्यांचा उपयोग चांगल्या कामासाठी करता येऊ शकत नाही. या मुलांच्या मनामध्ये देशाविषयी कशा पद्धतीने आणि कशासाठी प्रेम निर्माण होईल, मिळालेल्या स्वातंत्र्याचा त्यांना अजून स्पर्श झालेला नाही. ऊसतोड कामगारांचे आजचे बालक पुन्हा ऊसतोडणीच्याच कामी येईल अशी रचना आपल्या समाजव्यवस्थेत दिसते. तसे पाहिले तर साखर कारखाने अनेक गोष्टी करू शकतात. मग ऊसतोड कामगारांची मुले दत्तक घेऊन त्यांना शिक्षण देऊन त्यांच्या पायावर उभे करण्याची योजना का आखली जात नाही, असा प्रश्न तुमच्या आमच्या मनात निर्माण होत नाही. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी बालसदन, शाळा, वसतिगृह अशांची सोय महाराष्ट्रात कुठल्याही साखर कारखान्याने केलेली नाही. वैद्यकीय महाविद्यालये, अभियांत्रिकी महाविद्यालये, दंतवैद्यकीय महाविद्यालये काढण्यामध्ये साखर कारखान्यांची स्पर्धा लागलेली आहे. परंतु ऊसतोड कामगारांच्या मुलांचे प्रश्न, त्यांचे शिक्षण, त्यांचे संगोपन या बाबतीत मात्र कायम डोळेझाक झालेली आहे. ऊसतोड कामगारांची चर्चा केल्यानंतर एक गोष्ट निश्चित समजते, ती म्हणजे ऊस तोडणीसाठी गाव सोडताना वय वर्ष एक ते वय वर्ष आठवी आठपर्यंतची मुले त्यांना त्यांच्या चालत्या संसाराबरोबर घेऊनच जावी लागतात. सहा महिने हे काम केल्यानंतर जो पैसा मिळतो त्यातून उरलेल्या सहा महिन्यांचा रोखीचा व्यवहार पूर्ण करावा लागतो. ही सर्व कामगार मंडळी वर्षानुवर्षे एकाच कारखान्याच्या परिसरात जातात. साखर कारखाना संचालकांनी आपल्यासाठी काबाडकष्ट करणाऱ्या, ऊसतोड करणाऱ्या कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यायला काहीच हरकत नाही. इतरत्र जो वारेमाप खर्च केला जातो त्यातील एक आणा खर्च या श्रमकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी केला तर ते एक राष्ट्रीय कार्य होऊ शकेल. प्रश्न आहे तो खा प्रश्न आहे तो त्यास राष्ट्रीय कार्य मानायचे की नाही याचा. काही मुलांच्या भेटी घेतल्या तेव्हा त्यांना शिक्षणाची आवड आहे, घेण्याची इच्छा आहे, परंतु ते मिळत नाही असेही सांगितले. त्यांच्याशी बोलल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर हे विदारक चित्र तुमच्यासमोर मांडण्याची इच्छा झाली. साखर कारखान्याच्या मैल दोन मैल परिसरात गाडीला झोळ्या बांधून टाकलेली तान्ही मुले, त्यांच्या डोळ्यातील भाव, चेहऱ्यावरील तजेला किती दिवस राहू शकेल? मूल रांगायला लागले की ऊसतोड कामगारांना त्यांच्याविषयीची असलेली आस्था कमी व्हायला लागते. याचे कारण केवळ पोटच आहे. दुसरे, त्या मुलांसाठीही साखर कारखान्यांना पाळणाघरे निर्माण करता येतील. चांगले नाही किंवा किंबहुना युनोकडून आलेल्या दुधाच्या भुकटीचे किमान घट्ट पाणी तरी देण्याची सोय करता येऊ शकते. त्यांच्या आरोग्याविषयीची साखर कारखान्यांना काही विधायक दृष्टिकोन समोर ठेवून आरोग्य केंद्राची चळवळ उभी करता येईल, परंतु जोपर्यंत या बालकांची नावे मतदार याद्यांत येत नाहीत तोपर्यंत त्यांच्याकडे कुणीही लक्ष देणार नाही. ही त्याच वयातील मुलांनी बोलून दाखवलेली खंत विचारवंतांना, कार्यकर्त्यांना, राज्यकर्त्यांनी विचार करावी अशी आहे. महावीर जोंधळे यांचा दगडी मन नावाचा ललित लेख येथे समाप्त. महावीर जोंधळे, त्रिपुटी महावीर जोंधळे.